नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण लेणी आणि त्यांची स्थळे या संदर्भात काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, अजिंठा लेणी कोठे आहे? उत्तर, औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात अजिंठा लेणी आहे. प्रश्न क्रमांक 2, वेरूळ लेणी कोठे आहे? उत्तर, औरंगाबाद जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात वेरूळ लेणी आहे. प्रश्न क्रमांक 3, पितळखोरा लेणी कोठे आहे? उत्तर, औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात पितळखोरा लेणी आहे. प्रश्न क्रमांक 4, पांडव लेणी कोठे आहे? उत्तर, नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यात पांडव लेणी आहे. प्रश्न क्रमांक 5, कार्ले लेणी कोठे आहे? उत्तर, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात कार्ले लेणी आहे. प्रश्न क्रमांक 6, भाजे लेणी कोठे आहे? उत्तर, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात भाजे लेणी आहे. प्रश्न क्रमांक 7, लेण्याद्री लेणी कोठे आहे? उत्तर, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याजवळ लेण्याद्री लेणी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.